तुमचं देखील डॉक्टर इंजिनियर बनण्याचं स्वप्न पूर्ण होणार, कारण जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून तज्ज्ञ शिक्षकांच्या मोफत मार्गदर्शनाखाली लाखो विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण होणार. जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या संकल्पनेतून भावनादेवी भगवान सांबरे इंटरनॅशनल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांच्या माध्यमातून I I T, J E E, NEET या स्पेशल बॅचेसकरिता प्रवेश परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. या प्रवेश परीक्षेसाठी जवळपास दहा हजार विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला असून परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षकांकडून मोफत निवासी कोचिंग दिले जाणार आहे. यामध्ये शिक्षकांचं मार्गदर्शन, मोफत वसतिगृह सुविधा, ग्रंथालयाची सोय, साप्ताहिक चाचण्या व सर्व विषयांवर ऑनलाईन आणि ऑफलाईन परीक्षा अशा विविध सोयी सुविधा विद्यार्थ्यांसाठी राबवल्या जाणार आहेत. त्यामुळे आता आदिवासी पाड्यातील, दुर्गम भागातील किंवा हालाखीची परिस्थिती असलेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वप्नांपासून वंचित राहता येणार नाही, कारण निलेश सांबरे यांच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचं स्वप्न पूर्ण करता येणार आहे. निलेश सांबरे यांच्या छायेखाली लाखो विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल होणार एवढं नक्की.
कलेक्टर. फक्त एवढंच की निलेश सांबरे सर त्यांचा खूप खूप आभार आहोत आम्ही, त्यांनी आम्हाला इतकी चांगली संधी दिल्याबद्दल.
डॉक्टर. संस्थेमधून चांगली संधी मिळली मिळालेली याबद्दल मी निलेश सांबरे सरांचे खूप खूप आभारी मानते.
जिजाऊ संस्थेमुळं मला संधी दिल्यामुळं सांबरे सरांचे खूप खूप आभार.
यहाँ पर नीट की एंट्रेंस एग्ज़ाम देने आया हूँ. निलेश सांबरे सर का आभार करता हूँ.
मला पोलीस व्हायचं. मला ही संधी उपलब्ध करून दिली त्यांना निलेश सांबरे सरांचे खूप खूप मी आभारी आहे आणि मनापासून धन्यवाद करते त्यांना.
मला भविष्यात डॉक्टर व्हायचे. मी इथे नीटसाठी एंट्रन्स एक्झाम देण्यासाठी आलो आहे. मला सी बी एस सी शाळेतून ॲडमिशन घ्यायचे आहे. तर जिजाऊ संस्थेमार्फत मला मोफत ॲडमिशन घेण्याची संधी मिळणार आहे.
खूप आनंद वाटतो आज, कारण आपल्याला जोपर्यंत या भारत देशात आपल्या गरिबांची मुलं उच्च शिक्षण घेत नाही किंवा उच्च पदावर बसत नाही तोपर्यंत या देशाची गरिबी दूर होणार नाही. आपण पाहतोय का उद्याला शेतकरी व्हायचं झालं तरीसुद्धा शिक्षणाची गरज आहे आणि गरिबांच्या मुलांनी काही स्वप्न पाहायची नाही का. आज आपण पाहतोय का आपल्याकडे अनेक मेडिकल कॉलेज आहेत, त्या मेडिकल कॉलेजमध्ये डोनेशननी करोडो रुपयाच्या डोनेशननी विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतात. I I टीसारख्या सेंटरमध्ये ज्यांची मुलं पाचवी सहावी सातवीपासनं किंवा आठवी नववीपासनं ज्या विद्यार्थ्यांना क्लासेसची व्यवस्था असते त्यांचेच विद्यार्थी इंजिनिअरिंगला तिथे जात आहेत. ज्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमधून अधिकारी व्हायचं आहे ती श्रीमंतांची मुलं किंवा अधिकाऱ्यांची मुलंच अधिकारी होत असतात. ज्यांना सी ए क्षेत्रामध्ये जायचं आहे त्यांनाही ज्याचे वडील सी ए, काका सी ए, आजोबा सी ए, तेच विद्यार्थी सी ए होत असतात. किंवा आज आपण न्यायालयामध्ये बघायला गेलं तर न्यायाधीशी बहुसंख्य पिढूनपिढ्या चालत असलेले न्यायाधीश होत असतात. तर या गोष्टीला कुठेतरी छेद द्यायचा आहे. त्यासाठी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेमार्फत भारतामध्ये पहिला प्रयोग आपण सुरू केलेला आहे का गोरगरिबांच्या मुलांना, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या मुलांना स्वप्न पाहण्याचा अधिकार आहे आणि ती स्वप्नपूर्ततेसाठी जिजाऊ त्यांच्याबरोबर आहे. इयत्ता नववीपासून जे डबल ई आणि नीटचे क्लासेस आपण सुरू केले आहेत, त्यासाठी I I T teacher आणलेले आहेत. स्पर्धा परीक्षासाठी विविध अधिकारी किंवा स्पर्धा परीक्षेचे रेग्युलर क्लासेस, फाउंडेशन क्लासेस इयत्ता नववीपासून सुरू केले आहेत. सी एसाठी महाराष्ट्राचे सी ए युनियन आहे, त्यांच्यामार्फत मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांनी सी एची स्वप्न बघितली पाहिजेत आणि फाउंडेशन इयत्ता नववी ते बारावी या चार वर्षात घेऊन पुढे सी एसाठी विद्यार्थी घडले पाहिजेत, झाले पाहिजेत, यासाठी व्यवस्था आहे. त्याचप्रमाणे अनेक न्यायाधीश महाराज जे रिटायर आहेत, निवृत्त आहेत, त्यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना किंवा चांगले ॲडव्होकेट्स आहेत त्यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना गाईडलाईन करून न्यायव्यवस्थेमध्ये कसे आपले विद्यार्थी येतील या प्र अशा प्रकारची तयारी जिजाऊमार्फत केली जाते. आणि या सगळ्या परीक्षांसाठी किंवा तयारीसाठी विद्यार्थ्यांनी फक्त सकारात्मक होऊन स अभ्यासाचं सातत्य ठेवावे इतकीच अपेक्षा जिजाऊला आहे की कुठलाही एकही रुपया पालकाला खर्च करावा लागणार नाही. ज्या आज आपण बघितलं असेल अनेक क्लासेस आहेत ठाणा मुंबईमध्ये की ज्याचे चार चार पाच पाच लाख रुपये फी आहे, अशा प्रकारचे क्लासेस इयत्ता नववीपासनं मोफत व्यवस्था केलेले, I I T teacher आणलेले आहेत किंवा निवृत्त न्यायाधीश म्हणा, सी ए सांगा, सिनियर सी ए सांगा किंवा स्पर्धा परीक्षेच्या अधिकाऱ्यामार्फत विद्यार्थ्यांना गाईडलाईन केलं जातं. आज जवळजवळ कोकणभरामध्ये सात सेंटरमध्ये दहा हजार विद्यार्थ्यांनी आजची परीक्षा दिलेली आहे. यामधनं अडीचशे विद्यार्थी आपण याच्यातनं सिलेक्ट करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क आहेत त्यांची संपूर्ण खर्च जिजाऊ उचलणार आहे आणि त्यांनी पाहिलेली स्वप्नपूर्ततेसाठी जिजाऊ त्यांच्या कुटुंबाप्रमाणे बरोबर असेल. आणि आपणही या देशाचे एक नागरिक आहोत, आपली एक ड्युटी आहे का आपण आपल्या समाजाच्या विकासासाठी एक पाऊल पुढे चाललं पाहिजे. या उद्देशाने जिजाऊ गेली सोळा वर्ष स्वतःचे दोन स अगदी ज्युपिटर लीलावतीसारखे रुग्णालय चालवते, अठ्ठावीस आरोग्य क्लिनिक चालवते, पंचवीस रुग्णवाहिका कोकणभर फिरतायत. त्याचबरोबर कोकणभर तलासरी मोखाड्यापासून सावंतवाडीपर्यंत स्पर्धा परीक्षेचे अठ्ठेचाळीस दालनं उभी केलेले आहेत. कॉम्प्युटर क्लासेस म्हणा किंवा महिलांना विविध प्रकारच्या क्लासेसची व्यवस्था केलेली आहे. शेतकऱ्यांना बी बियाणे देऊन किंवा दरवर्षी आंब्याची झाडं देऊन ज्या शेतकरी स सक्षम झाला पाहिजे त्यासाठी जिजाऊ प्रयत्न करते. आज जिजाऊच्या स्पर्धा परीक्षामार्फत अगदी ज्युनियर पिऊनपासनं क्लर्कपासनं तर I P S ऑफिसरपर्यंत हजारो विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लागलेले आहेत. अगदी आमच्याकडच्या वाड्याच्या मटण दुकानदार म्हणजे खाटीक समाजाची मुलगी I I टीला जिजाऊमार्फत पाठवण्यात आलेले. अनेक गोरगरिबांची मुलगं का यूट्यूबवरती अभ्यास करून नीटचा अभ्यास करून त्यांचा मेडिकलला नंबर लागल्यानंतर त्यांच्या पंचवीस पंचवीस लाख रुपये फीज आहेत, त्या फी जिजाऊमार्फत भरून त्यांना डॉक्टर बनवण्याचं जिजाऊ काम करते. कारण नुसती स्वप्न पाहून चालणार नाही, तर ती स्वप्न सातत्यात उतरवण्यासाठी जिजाऊ स समाजाच्या बरोबर आहे. आणि हे राजकारण किंवा कुठल्या गोष्टी न करता हा समाज माझा आहे, या समाजाच्या दृष्टीने आपण काम केलं पाहिजे. जे काम कोणी करत नसलं तरी आपण केलं पाहिजे, आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. त्या दृष्टीने जिजाऊ काम करते. मग त्याच्यावर केदारसारखे, परेश सरांसारखे हजारो जे चांगली माणसं आहेत ती या मदत कार्यासाठी मदत करत असतात. अनेक टीचर्स लोकं आमच्या मदत करत असतात. ठाण्याची टीम म्हणा, रत्नागिरीची म्हणा किंवा पालघरची म्हणा, सर्व टीम स्वतःला झोकून देऊन काम करत असतात. त्यामुळे आज नववीला नववीसारख्या वर्गामध्ये दहा हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे.